Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मागील काही दिवसामध्ये ताम्हिणी घाटामध्ये गाडी अपघात होऊन कोंडवे, धावडे, कोपरे, उत्तमनगर परिसरातील 6 युवकांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. त्या मृत्युमुखी पडलेल्या युवकांच्या कुटुंबियांना शासनाने मदत करावी अशी आग्रही मागणी खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांनी केले. महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशनामध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये विषय मांडला. त्यामध्ये मृत तरुणाच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून तातडीची अर्थपूर्ण व समर्पक आर्थिक मदत जाहीर करावी. भूतकाळात शासनाने अनेक दुर्घटनांमध्ये मानवी संवेदनशील आणि सामाजिक न्यायाचा दृष्टिकोन ठेवून मदत जाहीर केली आहे. त्या परंपरेनुसार या 6 कुटुंबांना तातडीने आर्थिक दिलासा मिळणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले. याशिवाय ताम्हिणी घाटातील ब्लॅक स्पॉटचे सर्वेक्षण करून आवश्यक सुरक्षा उपाययोजना तातडीने कराव्यात. धोकादायक वळणे सुरक्षित करणे, संरक्षण भिंती उभारणे, चेतावणी फलक, कॅट I reflector, सुरक्षा जाळी, वेगमर्यादा नियंत्रण आणि रस्त्याचे स्ट्रक्चरल सुधारणा करणे या उपाययोजना त्वरित करण्यात याव्यात अशी मागणीही आमदार भीमराव तापकीर यांनी केली आहे. या 6 तरुणांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबाचा संपूर्ण भविष्याचा आधारच कोसळला आहे. शासनाच्या हस्तक्षेपामुळे या दुर्बल कुटुंबांना तातडीने दिलासा मिळणे अत्यंत गरजेचे आहे, असेही आमदार तापकीर यांनी यावेळी विषय मांडताना स्पष्ट केले. आमदार भीमराव तापकीर यांच्या या मागणीमुळे त्यांचे मतदारसंघातील कुटुंबियांशी असलेलं माणुसकीचा जिव्हाळा यानिमित्त दिसून आला आहे.
भीमराव तापकीर साहेब.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे मी या ठिकाणी शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो.
देतो, देतो. देतो, बसा, देतो, देतो, बसा.
11 नोव्हेंबर 2025 रोजी मध्यरात्री रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटातील कोंडेथर गावाजवळील अतिशय धोकादायक वळणावर व तीव्र उतारावर अपघात होऊन माझ्या या ठिकाणी 20 ते 18 ते 21 वयोगटातील 6 मुलांचा त्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. ही सर्व मुलं हवेली तालुक्यातील कोपरे, कोंडवे, दावडे या परिसरातील रहावयास होती. खरं तर त्या ठिकाणी जात असताना 500 मीटर खोल अशा दरीमध्ये त्या ठिकाणी गाडी कोसळून त्या ठिकाणी दुर्दैवी अशी ही घटना घडली. माझ्या मतदारसंघातील खरं तर पाहिलं तर गोरगरीब घराण्यातील ही सर्व मुलं आहेत. मी या ठिकाणी आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीतून या ठिकाणी या साही मुलांच्यासाठी त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक अशी मदत त्या ठिकाणी द्यावी. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी कठडे नव्हते, होते ते या ठिकाणी मोडकळीस आले होते. तर या ठिकाणी ते सर्व कठडे मोडकळीस गेलेले असतील ते दुरुस्त करण्यात यावी. पुन्हा त्या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात यावी व संबंधित कुटुंबाला त्या ठिकाणी भरपाई द्यावी.
औसा. औसा बोला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.